एप्रिल आला की अप्रेझलचं टेन्शन सुरू होतं. वर्षभर मेहनत घ्या, टार्गेट्स पूर्ण करा, पण पगारवाढ मात्र कंपनीच्या मनावर. यावेळी मात्र तुमची पगारवाढ तुम्हाला हवी तशीच होईल. योग्य रणनीती, negotiation skills आणि स्मार्ट डेटाच्या आधारे एच आर कडून हवा तसा हाईक मिळवू शकता. या व्हिडिओत तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि ऑफिसच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. सर्वात आधी जाणून घेऊयात पगारवाढ नेमकी कशी ठरते. तुमचा हाईक हा तीन मोठ्या घटकांमध्ये ठरतो. पहिला घटक म्हणजे तुमची कामगिरी, म्हणजेच तुमचा परफॉर्मन्स. फक्त मी मेहनत घेतो एवढंच सांगून हाईक मिळत नाही. तुम्ही कंपनीसाठी नेमकं काय मूल्य निर्माण केलंय याचा ठोस पुरावा द्या. तसेच तुमच्या कामामुळे कंपनीची विक्री वाढली का, तुमच्या नियोजनामुळे कंपनीचा खर्च कमी झाला का, तुमच्या भन्नाट आयडियामुळे नवीन क्लायंट्स ऑनबोर्ड झाले आहेत का, संख्या आणि परिणाम दोन्ही गोष्टी ठळकपणे मांडली तरच तुम्हाला जास्त हाईक मिळेल. दुसरा घटक म्हणजे मार्केट स्टँडर्ड. तुमच्या भूमिकेसाठी बाहेर नेमका किती पगार मिळतो हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी लिंक्डइन, ग्लासडोर यासारख्या प्लॅटफॉर्मवर डेटा मिळवा आणि एच आर समोर बेंचमार्किंग करा. त्याचबरोबर तिसरा घटक म्हणजे कंपनीची आर्थिक स्थिती. कंपनी जर नफ्यात असेल तर हाईकची शक्यता जास्त असते, पण कंपनी जर तोट्यात असेल तरीही परफॉर्मन्स बोनस, स्टॉक्स किंवा इतर फायदे मिळू शकतात. तुमच्या कामगिरीनुसार हाईक किती असावा, तर सरासरी परफॉर्मन्स पाच ते दहा टक्के आहे, मजबूत परफॉर्मन्स दहा ते वीस टक्के आहे आणि महत्त्वाच्या जबाबदारी सांभाळणारे कर्मचारी वीस ते तीस टक्के आहेत. पण जर बाहेरून चांगली ऑफर आली असल्यास तीस ते पन्नास टक्के आहे. उदाहरण सांगायचं झालं तर जर तुमचा सध्याचा पगार पन्नास हजार रुपये असेल आणि जर तुम्ही उत्कृष्ट कामगिरी केली असेल तर तुम्हाला बारा हजार पाचशे ते पंधरा हजार रुपयापर्यंत पगारवाढ मिळू शकते. आता जाणून घेऊयात एच आर सोबत निगोशिएशन कसं करावं. फक्त माझी मेहनत जास्त आहे असं म्हणून हाईक मिळत नाही, त्यासाठी स्ट्रॅटेजिक अप्रोच हवा. पहिला म्हणजे तुमच्या योगदानाचा ठोस पुरावा द्या. यामध्ये गेल्या वर्षभरात तुम्ही कोण कोणते मोठे टार्गेट्स पूर्ण केले, त्याचा कंपनीला नेमका काय फायदा झाला हे आकडेवारीसहित स्पष्ट करा. दुसरं म्हणजे मार्केट ट्रेंड्स दाखवा. यामध्ये तुम्ही इतर कंपन्यांमध्ये याच भूमिकेसाठी सरासरी एवढे एवढे टक्के पगार दिला जातो हे देखील दाखवा. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एच आर कडून येणाऱ्या ऑब्जेक्शनसाठी तयार राहा. जसे की एच आर बोलतील बजेट कमी आहे किंवा सगळ्यांनाच कमी हाईक मिळतोय, तर अशा प्रश्नांवर शांत डोके ठेवून एच आर ला योग्य ते उत्तर द्या, जेणेकरून तुम्हाला हाईक मिळण्याचे चान्सेस वाढतात. या व्यतिरिक्त एच आर सोबत निगोशिएशन करताना या चुका नक्की टाळा. जसे की माझ्या सहकार्याला जास्त हाईक मिळाला तर मलाही हवा, माझे खर्च वाढले आहेत म्हणून हाईक द्या, तसेच जर मला हाईक मिळाला नाही तर मी नोकरी सोडतो. याऐवजी तुमच्या योगदानाची योग्य किंमत मांडून चर्चा करा, जेणेकरून कदाचित तुमची हाईक वाढू शकते. दरम्यान फायनल हाईक स्ट्रॅटेजीसाठी हा फॉर्म्युला नक्की वापरा. तुमच्या सध्याच्या पगाराच्या वीस ते तीस टक्के वाढीसाठी योग्य डेटा, ठोस कारणे आणि प्रोफेशनल अप्रोच ठेवा. निगोशिएशन करताना येस मिळवण्याआधी नो ऐकण्याची तयारी ठेवा. तसेच पगारवाढ ही तुमच्या मेहनतीपेक्षा तुमच्या निगोशिएशन स्किलवर अवलंबून असते ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळवण्यासाठी योग्य रणनीती, डेटा आणि प्रोफेशनल अप्रोच ठेवा.
तुम्हाला नेमका किती हाईक अपेक्षित आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या ऑफिसच्या सहकाऱ्यांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.